नमस्कार, SGTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत अतिशय गरीब परिस्थितीमधून ज्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं ते कुमार नवनाथ काळभोर. ते सध्या युनायटेड इन्शुरन्स कंपनीमध्ये काम करतायत आणि त्यांना युनायटेड इन्शुरन्स कंपनीने, भारत सरकार लिमिटेड ही कंपनी आहे, त्या कंपनीने त्यांना पुणे जिल्ह्यातील सर्वोत्तम पुरस्कार जाहीर केलेला आहे. त्याबद्दल काय सांगाल, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. काही दिवसापूर्वी आपल्याला पुरस्कार मिळाला होता पुरंदर भोर आणि पुणे सिटीतून नंबर 1 व्यवसाय विक्रमी व्यवसाय केल्याबद्दल तो पुरस्कार जाहीर केला होता. आणि व्यवसाय करत असताना मी कधीच असं बघितलं नाही की बाबा आपल्याला बिझनेस येतोय म्हणून धंदा करायचा किंवा बिझनेस करायचा तो, कारण मी दुसऱ्याच्या वेदना तोच समजू शकतो ज्याच्या स्वतःच्या संवेदना जिवंत आहेत. काही दिवसापूर्वी मी वाईला गेलतो आणि ॲक्सिडेंट असा झाला की टँकरखाली एक बाईक आली आणि बाईकमध्ये तो माणूस जागेवर हालत झाला, एक्सपायर झाला. मग येता येता त्याची इन्क्वायरी थोडीफार केल्यानंतर त्यांच्या घरी काही दिवसानंतर गेल्यानंतर समजलं की एक त्याची विधवा बायको होती त्याची आणि एक 1.5 वर्षाचा मुलगा होता त्याला. आणि लगेच ऑफिसमध्ये आल्यानंतर इन्क्वायरी केल्यानंतर सगळे पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे सगळं झालं आणि 18 दिवसाच्या आतमध्ये त्यांच्या अकाउंटला आपण 22 लाख रुपये पाठवले. आणि काही दिवसापूर्वी सेंट्रल गव्हर्नमेंटची दीनदयाळ उपाध्याय नावाची एक स्कीम होती, ज्याचा अपघाती मृत्यू देशामध्ये कुठेही झालेला असू द्या आणि तो पुण्यामधला रहिवासी पाहिजे, त्याला आपण 19 लाख रुपये देत होतो. असे 20 प्रकरणं आपण सेटल केली आणि कुठल्याही प्रकरणातून आपल्याला 20% द्या, 10% द्या असे कुठल्याही प्रकारची रिक्वायरमेंट केलेली नव्हती. आणि मला माहिती आहे काय घरातला करता पुरुष गेल्यानंतर कुठल्या पद्धतीच्या वेदना असतात, काय असतात हे मला चांगलं माहिती आहे, कारण की गरिबीचे चटके सहन करून मी आलेलो आहे, गरिबी अतिशय जवळून बघितलेली आहे, त्याच्यामुळं त्या वेदना मला 100% माहिती आहेत काय. हां, काही दिवसापूर्वी आपली अशी अवस्था झालेली की कुरुक्षेत्रातल्या अभिमन्यूसारखी आपली अवस्था झालेली चक्रव्यूहात अडकल्यासारखी. ते मैदान सोडून आपण बाहेर पडू शकत नव्हतो आणि ते मैदान.